परत एकदा विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर बघू शकता, हा आहे माझा दुसरा L E D T V. हा एक टी व्ही मी मागच्या वर्षी घेतलेला आहे आणि हा आहे जुना टी व्ही, त्याला की वीस वर्ष झालेले आहे. तर असे टी व्ही मला खूप आवडतात. माझ्या लहानपणी पण अशा पद्धतीचाच एक टी व्ही होता, तर त्याची स्टोरी मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी इथे बघू शकता की हा पुढचा भाग आहे, इकडनं पायऱ्या आहे, कारण मी आजपर्यंत इकडलं शूट केलेलं नव्हतं, कारण आजूबाजूला घरे आहे, त्याच्यामुळे मी सहसा माझ्या दोन रूममधलं शूट करते. आणि पुढचा जो भाग आहे इथे छान अशा कुंड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तर टी व्हीचं असं आहे की हा टी व्ही बघितला की मला मोबाईल बघितल्यासारखंच वाटतो, त्याच्यामुळे मी हा नवीन टी व्ही बघतच नाही. आणि जुना टी व्ही आमचा बिघडलेला आहे. जेव्हा मी लहान होते, मला अजूनही आठवतं, तेव्हा आमच्याकडे टी व्ही म्हणजे खूप कमी लोकांकडे असायचे आणि फक्त तो टी व्ही आमच्या म्हणजे काकाकडेच होता आणि black and white T V होता. तेव्हा रामायण महाभारत लागायचं रात्री दहाला, तर बरेच लोक एक तास आधी येऊन बसायचे टी व्ही पाहण्यासाठी आणि खूप गर्दी असायची रामायण महाभारतच्या वेळेस. त्यात अँटीना वगैरे हल्ला हवेनी की एकजण वर जायचं, अँटीना हलवायचं, अशा पद्धतीने ते छान असं त्या टी व्हीच्या आठवणी होत्या जुन्या. तर अशा पद्धतीचे टी व्ही मला खूप आवडतात, म्हणून मी हा टी व्ही म्हणजे भंगारवाल्याला दिला नाही, तसाच ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मुलीला जायचं होतं प्रॅक्टिसला, तर ती तिची प्रॅक्टिसची तयारी होती, ती जात होती. आणि माझ्याकडे आता दोन ते तीन दिवस झाले खूप उंदराचा त्रास होता, त्यासाठी मी मिशोवरून एक पार्सल बोलावलेलं आहे, मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे उंदरामुळे मी हे कपड्याचं गठ्ठं बांधून ठेवलेलं आहे, अजूनही ते कपडे ठेवलेले नाही. मी म्हटलं ते जाळी लावली की त्यानंतर मग व्यवस्थित कपडे लावून घेऊ. आणि मुलींनी इथे टेडी सजून घेतलेला आहे, बघू शकता इथे थोडं छिद्र आहे आणि इथून इथून पण उंदीर येतो, इथे पाईप आहे, त्याला अशी जाळी नाही. तर त्यासाठी मी मिशोवरून ह्या अठ्ठ्याण्णव रुपयाच्या म्हणजे दहा जाळी आलेल्या आहेत, तर त्या बोलवून घेतलेल्या आहे. बघू आता कशा आहेत, तर व्यवस्थित लागतात की नाही लागत माहिती नाही, पण मी सध्या तर पुरत्या बोलवून घेतलेल्या आहे, कारण उंदीर खूप येत आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीची ही जाळी आहे आणि याला चिकटवायचं आहे, वरचं कवर काढून ते चिकटवून घ्यायचं आहे. पुढे मी तुम्हाला दाखवतेच. तर हे ब बरं पडेल असं वाटते मला, आणि लागतं की नाही लागत ते माहिती नाही, आता बघू. आता जर नाहीच जर व्यवस्थित लागलं तर मग दुसरं बोलवावं लागेल मला. तर इथे वीट आहे आणि इथे हा पाईप आहे, इथे कुठलंही असं जाळी वगैरे नव्हती, त्याच्यामुळे इकडनं उंदीर यायचा, त्याच्यामुळे मला वीट लावूनच ठेवायची, म्हणजे पाणी गेलं की नंतर लगेच वीट लावून घ्यायची. तर त्यासाठी म्हटलं हे जाळी घेऊन येते, म्हणजे वीट लावायचं काम नाही. तर अशा पद्धतीने त्याचं वरचं कवर काढलं आणि इथे अशी चिकटवलेली आहे. पण मला असं वाटते की इथून जाळी निघू शकते, कारण ही भिंतीला व्यवस्थित चिकटत नाही.
तरीसुद्धा मी ती लावून घेतलेली आहे. म्हटलं तात्पुरती आठ दहा दिवस जरी राहिली तरी बरं होईल. त्यानंतर इथे जी जाळी लावलेली आहे आधीची जुनी, तिथे थोडं होल पडलेलं आहे, तिथे पण मी हे चिकटून घेतली आणि ही याला व्यवस्थित चिकटल्या गेलेली आहे, म्हणजे इथे कुठलाही कचरा वगैरे जाणार नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने ह्या जाळी लावून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे दुपारचे कामं वगैरे केलेले होते, भांडे वगैरे घासले आणि मग आम्ही गेलेलो होतो बाहेर मंदिरामध्ये. तर इथे बघू शकता, याआधी पण मी या मंदिराचा एक व्हिडिओ काढलेला आहे. तर दुपारी चार वाजता गेलो, शांत असं वातावरण होतं, कारण सकाळी गर्दी असते आणि संध्याकाळी दुपारचं शांत असते. तर इथे आतमध्ये छान अशी मूर्ती आहे, इथे पूजा वगैरे करतो आम्ही. तर बघू शकता इथे छान असं मंदिर आहे, इकडे पण आहे. पौर्णिमेला खूप गर्दी असते इथे आणि पुढे असा मोठा हॉल आहे, इथे कार्यक्रम वगैरे होतात. पौर्णिमा असेल किंवा कुठला मोठा कार्यक्रम असेल तर इथे असा मोठा हॉल बनवलेला आहे आणि पुढे छान अशी मोकळी जागा आहे आणि एकदम गावाच्या बाहेर मंदिर आहे हे आणि छान प्रसन्न वातावरण आहे. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.